श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर बघा आम्ही शनी मंदिरमध्ये गेलो आहे. आज शनिवार आहे आणि दी साक्षी दिदी पण आली आहे लातूरहून. आणि आम्ही मस्तपैकी बघा किती छान ऑटो आ साक्षी दिदीनं ऑटो चालवली आणि मी आम्ही शनी मंदिरात आलो आहे. हे देवणीचं बघा किती मस्त आम्ही शनी मंदिरमध्ये आलो आहे. आणि हे लातूर जिल्ह्यातलं देवणी तालुक्यातलं शनी मंदिर आहे. तरी मला साक्षी दिदीनं ऑटोमध्ये घेऊन आली आहे शनिदेवाला आम्ही. बघा हे आहे रस्ता. तर आम्ही घरून निघालो आहे आता. हे खड्डे खड्डे आहेत रस्त्यानं आणि त्याच्यामुळं रस्ता नाही चांगला, त्याच्यामुळं थोडं आपटारपट व्हायलंय. आणि माझ्या बहिणीचा मुलगा पण आलाय लातूरहून, दोघंजण आल्यात. आणि आता आम्ही हे का हिरवीगार मस्त छान शेती आहे आणि आजच उघाड पडली आहे मस्त. बघा किती हिरवे हिरवेगार झाडं झाल्यात. आणि रस्ता चांगला नाही, थोडे खड्डे आहेत, त्याच्यानं तसं झाले. आता आपण जवळच आलो आहे मंदिराच्या, म्हणजे देवणीच्या जवळच आलो आहे. आज इथं नदी आहे बघा आता हे. आणि इतकी नदी फुल भरून चालली होती, आता कमी झाली आहे. बघा कसली भरली आहे डमडम. हे देवणीची नदी पण म्हणलं तर चालतंय. बघा कसली भरली आहे. आणखीन पाणी कमी झालंय, जास्त होतं वाढ. तर आता आपण जवळ आलोच आहे. इकडं शेळ्या म्हशी भरपूर आहेत आणि त्यांना खायला पण भरपूर आहे. रस्त्यानं जर चारलं तरी पण त्यांचं पोट भरू शकते. तरी आलंच आहे आता शनी मंदिर. हे बघा.
तर साक्षी दिदी दर्शन घेत आहे दीपत लावून. आज काय विजयदादा नाही आला, विजयदादा उदगीरला गेला आहे. दीपत लावलेला आहे आता साक्षी दिदीनं. आता दर्शन घेतली, परत फेऱ्या मारत आहे. तरी कमेंटमध्ये नक्की सांगा कुणाकुणाला माहिती आहे देवणी देवणी तालुक्यातलं आहे शनिदेवाचं मंदिर. तर नंतर मग आता साक्षी दिदी पूजा करून गेली, आता मी दर्शन घेत आहे. सकाळी भरपूर गर्दी राहते. अशी आमची छानपैकी मस्त पूजा झाली आहे. इकडं राजा हिंदुस्थानी पण दर्शन घेतला. राजा हिंदुस्थानी माझ्या बहिणीचा मुलगा आहे. औसा औशेकर आहे ते औशाचे. तरी असं बघा हे हे लोक हे असं छानसं मंदिर आहे. आणि आम्हाला उशीर पण झाला होता दर्शनाला येण्यासाठी आणि शनिवार पण होता. म्हणलं साक्षी दिदीनं म्हणली चल मम्मी तर चल तर चल म्हणली दर्शन घेण्यासाठी, नको कसं म्हणतायत.
हम्म. मला त्यानं डायरेक्ट नळेगावला असताना फोन केलता मला.
तरी असं आम्ही दर्शन घेतलो आणि आता तीन ऑटो रिक्षा वळवत आहे, वळवून घेतली आहे. आता आम्ही घराकडं निघालो. दिवस तर मावळतच आहे. असे खड्डे बिड्डे आहेत रस्त्याने आणि पाऊस तर भरपूर झाला आहे. बघा शेती किती हिरवीगार झाली. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि आपले गावाकडचे व्हिडिओ कसे वाटले का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि देवणी कोणाकोणाला माहिती आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईबर करा. चला मग बाय.